हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती Shivaji Maharaj यांना त्यांच्या जयंतीनिमित्तानं मानवंदना देण्यासाठी शिर्डीतील युवा विद्यार्थ्यांनी भव्य रॅलीचं आयोजन केलं. छत्रपती Shivray आंना मानवंदना देण्यासाठी फक्त रॅलीच नव्हे तर या शिर्डीतील युवा विद्यार्थ्यांनी द्वारकामाई वृद्धाश्रमास भेट दिली. माननीय शिवाजीराजे चौधरी, माननीय कमलाकर कोते, कृष्णा चौधरी यांच्यासह विविध मान्यवरांनी यावेळी वयोवृद्धांना फळवाटप करून व त्यांचा सन्मान करून या शिवजयंतीचा अनोखा प्रारंभ केला. यानंतर या सर्व विद्यार्थ्यांनी जागतिक सर्वात मोठी रांगोळी काढणाऱ्या सौंदर्याच्या आईवडिलांचीही भेट घेतली.
ती 3-4 वर्षाची असताना ना चित्र काढायला तिला शिकवले. नंतर त्या चित्रातनं तिला रांगोळी चित्र कसे रंगवायचे, कसं रंग भरायचा हे तिला घरीच सांगितलं. तिने कोणताही क्लास केलेला नाही, पण अचानक तिला असं चित्र काढण्याची व रांगोळी काढण्याची आवड निर्माण झाली आणि ती म्हणे मला जगातली सर्वात मोठी रांगोळी काढायची आणि ती पण Shivaji महाराजांचीच काढायची असं तिची इच्छा होती, म्हणून आम्ही एवढे सगळे प्रयत्न केले.
पर्यंत 25 लाख रुपये खर्च आला.
या शिर्डीतील युवांनी शिवजयंतीचा केलेला हा प्रारंभ म्हणजेच सामाजिक आणि भावनिक संदेश जनमानसात देणार आहे. अजिंक्य देव गायकवाड, महाराष्ट्र प्रक्षेपण, शिर्डी.